मित्रांनो नमस्कार, हे आपले पंढरपूरहून आलेत ग्राहक राजा.
पंढरपूर.
तर कशी वाटली थाळी?
एक नंबर क्वालिटी, जसं तुम्ही आपल्या इंस्टाग्रामवर दाखवता, एक नंबर क्वालिटी आहे तुमची.
हा,
आणि बोकड म्हणताय तुम्ही, बोकड कापतो, पण आहे रिअल कंडिशन इथं पातेलं सुद्धा समोरच आहे.
अजून काय? तर मित्रांनो आपण उगाच पंकी मारत नाही, तुम्हाला जसं आपण दाखवतोय म्हणजे हा रिअल जसं दाखवतोय त्या पद्धतीनं आपली क्वालिटी आहे, आहे का नाही?
रिअल मध्ये आहे आहे 100%.
हा, तर
आवर्जून परत यावं इथं.
बऱ्याच जणांचं म्हणणं आहे पाणी हिन तीन काय नाही. मित्रांनो एक वेळ स्वतः भेट द्या, स्वतः बघा रस्सा कसा आहे आपला. पंढरपूरवरून आले ते 5 जण आलेत पंढरपूरवरनं. आणि खरंच खरंच तुम्हाला सांगतो, आपण बिगर ग्रेव्हीचा रस्सा बनवतो, बिगर टेस्टिंगचा रस्सा बनवतो, अख्खं बोकड शिजवतो आपण, त्याच्यामुळे तुम्हाला 100% आवडेल याची गॅरंटी देतो. धन्यवाद. एक वेळा अवश्य भेट द्या हॉटेल न्यू राजवीरची Jagran gondhal मटण थाळी अख्ख्या महाराष्ट्रात धुमाकूळ घातलाय.
आयुष्य एकदा तरी कमीत कमी भेट दिलीच पाहिजे.
ओके, धन्यवाद.